नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी ओंकार सावंत, AgroSun Farmer या यूट्यूब चॅनेलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. आज आपण डाळिंबीवरती जो मिलीबग येतो किंवा पेरू फळबागेवरती जो मिलीबग असतो तर त्याच्यावरती बोलू. कारण मिलीबगमुळे बराचसा प्रॉब्लेम झाला आहे शेतकऱ्यांना, किंवा मिलीबगमुळे फळ गळून पडणे किंवा झाडं मरणे किंवा झाडं मरणे किंवा मररोग येतोय त्या मिलीबगमुळे, कारण पूर्ण फांदीवरती त्याचा अटॅक असतो किंवा खोडावरती असतो, त्याच्यामुळं त्याचा प्रादुर्भाव वाढत चालला आहे. तर मग हे कशामुळे होतं किंवा आल्यानंतर मग काय कोणती गोष्ट करावी तर ते आता आपण बघू आज. तर एक लक्षात घ्या, आता मिलीबग येण्याचं कारण म्हणजे एक 2-3 कारण आहेत. तर त्याच्यामध्ये जर पहिलं कारण जर बघायला गेलं तर जे गवत असतं तर त्या गवतामुळे मिलीबग येत असतो, त्याच्यावरती पहिल्यांदा त्याचं खाणंपिणं चालतं आणि नंतर मग तिथून तो उठून डायरेक्ट आपल्या डाळिंबीच्या झाडावरती किंवा खोडावरती बसत असतो किंवा जे फांदी असतात आपल्या तर त्या फांदीवरती बसत असतो. मग ह्या गवतामध्ये प्रामुख्यानं बघायला गेलं तर जे गाजर गवत आपण त्याला काँग्रेस म्हणतो तर ते त्याचा त्या झाडावरती किंवा त्या गवतावरती जास्त त्याचा जर असेल शेतामध्ये तर मिलीबग येण्याची शक्यता असते आणि त्याचा प्रादुर्भाव आपल्या झाडांना किंवा आपलं डाळिंबाचं झाड असू द्या, पेरूचं झाड असू द्या किंवा अन्य फळबागा असू द्या, पण विशेषतः करून डाळिंब आणि पेरू याच्यावरती जास्त त्याचा प्रादुर्भाव आहे. दुसरी गोष्ट कोणती असते तर पाणी व्यवस्थापन. जर पाणी जर जास्त प्रमाणात जर सुटायला लागलं तर त्या ठिकाणी मिलीबग येण्याची शक्यता असते, म्हणजे 100% मिलीबग येतच असतो. तुम्ही बघितलं असेल तर आपण बऱ्यापैकी बेडवरती लागण करतो आणि बेडवरती लागण करत असताना डबल लॅटरल असते आणि डबल लॅटरलमुळे पाणी किती जावं किंवा किती गेलं पाहिजे तर हे आपल्याला अंदाज येत नसतो. कारण नळी जर समजा 20 mmची असली तर किंवा 16 mmची असली तरी एक लक्षात अंदाज येत नाही किती पाणी जातंय. तर हे जर पाणी जर वारंवार जर जास्त गेलं तर त्याच्यामुळे तुमची बुरशी खाली वाढणारी मुळांची जी रायझोक्टोनिया नावाची बुरशी असते तीही जास्त पाणी झाल्यामुळे वाढत असते किंवा त्याचा वाढ होत असते. आणि जेव्हा आपण खाली उकरून बघतो तर उकरून बघितल्यानंतर मुळी वाढल्यानंतर त्याच्यावरती जे आवरण असतं तर ते बोटांनी निघून येत असतं बाहेर, तर तेही ते त्याला रायझोक्टोनिया बुरशी आपण म्हणतो किंवा ती वाढत असते. आणि दुसरी गोष्ट म्हणजे मिलीबग वाढत असतो. आता हा मिलीबग वाढत असताना नक्की होतं काय तर जेव्हा पहिल्यांदा खोडावरती त्याचा अटॅक होतो आणि खोडावरून ते हळूहळू फांदीकडे जातं आणि फांदीतून बरोबर जिथं आपली फळ आहे तर त्या फळावरती त्याचं आवरण तयार होतं. आणि मिलीबग तुम्हाला लगेच डोळ्याने दिसत नाही, कारण मिलीबग पहिल्यांदाच जे पान असतं आपलं तर त्या पानाच्या खालून याला चालू होतो आणि मग तो पांढऱ्या कलरचा दिसतो आणि त्या ठिकाणी वाढाय त्याची हळूहळू चालू होते आणि ते हळूच देठाकडे जातं आणि देठापासून फळाला जाऊन बसतं आणि फळावर बसल्यानंतर आपल्याला ते जेव्हा फळ तोडलेले तर तेव्हा ते व्हायरस आल्यासारखं दिसतं किंवा ते फळ रिजेक्ट होत असतं. तर हा प्रादुर्भाव त्या ठिकाणी होतो आणि झाडं मरण्याची त्या ठिकाणी शक्यता असते. त्याच्यामुळं गवत व्यवस्थापन असेल किंवा तण व्यवस्थापन असेल तर ते नीट केलं पाहिजे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे जे पाणी व्यवस्थापन असेल तर ते जर नीट केलं तर त्या ठिकाणी मिलीबग कमी येतो किंवा येत नसतो. आता याच्यानंतर दुसरं मग करावं काय, आता मिलीबग दिसायला लागलाय माझ्या शेतामध्ये किंवा झाडावरती मिलीबग आलाय, आता काय करावं मी? तर पहिली गोष्ट म्हणजे जे कीटकनाशक आहे तर जे बुफ्रिफिजिन घटक आहे तर ॲप्लॉइड नावाने येतं बाजारामध्ये किंवा आपल्या दुकानामध्ये मिळून जातं. तर हे IGR म्हणून काम करत असतं, म्हणजे इन्सेक्ट ग्रोथ रेग्युलेटर. तर ह्याचं जे काम असतं ते सावकाश काम असतं किंवा हळूहळू त्याचं त्या ठिकाणी रिझल्ट आपल्याला मिळत असतो. लगेच औषध मारल्या मारल्या त्या ठिकाणी रिझल्ट मिळत नाही. तर जे बुफ्रोफुजिन नावाने येतं किंवा त्याला आपण अप्लाइड नावाने त्याचं बाजारात मिळतं तर ते आहे. आणि याच्यासोबत तुम्हाला एक चांगलं कीटकनाशक येतंय, मग त्याच्यामध्ये तुम्ही इमिडाक्लोरोपिड घ्या, ॲसिटामाप्रिड घ्या, थायोमिथॉक्झम घ्या, नंतर तुम्ही क्लोरोफायरिफॉस घ्या किंवा सायपरमेथ्रिन घ्या. यांसारखी कीटकनाशक जर याच्यासोबत घेतली तर त्याचा त्या ठिकाणी अटॅक किंवा जो झालेला अटॅक आहे तर तो कंट्रोल करण्यास किंवा कमी करण्यास त्या ठिकाणी आपल्याला चांगली मदत होत असते. हे झालं फवारणीच्या माध्यमातून. आणि एक कीटकनाशक मग तुमचं इमिडाक्लोरोपिड असेल, ॲसिटामाप्रिड असेल किंवा थायोमिथॉक्झाम असेल किंवा क्लोरोफायरिफॉस असेल किंवा सायपरमेथ्रिन असेल, या पाचपैकी एखादं जर तुम्ही ड्रीप थ्रू सोडलं किंवा पाण्यावाटे जर खालून सोडलं तर ते त्या ठिकाणी लवकर कंट्रोल होण्यास त्या ठिकाणी मदत होते. पूर्ण झाडामध्ये जातं, ती पूर्ण फांदीमध्ये खोडामध्ये जातं आणि त्याचा त्या ठिकाणी कंट्रोल होण्यास मदत होते. आणि त्याच्यासोबतच आता मी तुम्हाला सांगितलं ॲप्लॉइड आणि मग कोणतंही एक याच्यातलं कीटकनाशक त्याची जर कॉम्बिनेशनमध्ये जर तुम्ही फवारणी घेतली तर तुम्हाला बऱ्यापैकी त्याचा कंट्रोल त्या ठिकाणी दिसून येतो. आता याचा कंट्रोल औषध मारल्यानंतर कमी झाला हे कसं समजायचं, तर जे पांढऱ्या कलरचं आपल्या फांदीवरती दिसतंय किंवा पानाच्या खालच्या बाजूने दिसतंय तर ते सुरुवातीला ओल्या कलरचं असतं. आणि जेव्हा आपण औषध मारल्यानंतर जेव्हा त्याचा कंट्रोल व्हायला चालू होतो किंवा कंट्रोल झालेला असतो तर त्याला हात लावल्यानंतर ती पडतं, म्हणजे पूर्ण पावडर फॉर्म त्याची तयार झालेली असते. तर तेव्हा समजायचं आपला त्या ठिकाणी मिलीबग किंवा कंट्रोल त्या ठिकाणी झालेला आहे, फवारणीच्या माध्यमातून असेल वरून दिलेल्या किंवा खालून जे आपण ड्रिपनं सोडले त्याच्यातून. आणि जर समजा जास्त जर तुमचं त्या ठिकाणी जर प्रादुर्भाव असेल तर तुम्ही त्या ठिकाणी पूर्ण झाडं त्या ठिकाणी एकदा धुवून घेतली पाहिजेत. STPच्या साहाय्यानं पाणी कालवून त्याच्यामध्ये जर तुम्ही निरमा पावडर जर टाकली तर त्या ठिकाणी स्वच्छ झाडं धुवून निघतात आणि पूर्ण त्या ठिकाणी मिलीबग बऱ्यापैकी तिथं 50% मिलीबग कंट्रोल करता येतो आपल्याला. आणि ती झाडं धुतल्यानंतर एक दिवस पूर्ण बाग आपली उन्हामध्ये तापून दिली पाहिजे आणि नंतर दुसऱ्या दिवशी सकाळी उठून जर हे स्प्रे घेतले तरी त्या ठिकाणी चांगलं तुम्हाला रिझल्ट मिळण्यास मदत होत असते. तर हे मिलीबग संदर्भात झालं. आणि मिलीबग तुम्हाला वरनं दिसत असतो तेवढाच मिलीबग नसतो. तर जेव्हा मिलीबगचा अटॅक वरून होतो तेव्हा आतून सुद्धा फांदीच्या आतून सुद्धा मिलीबग झालेला असतो, पण तो आपल्या डोळ्यांना दिसून येत नाही. मग झाडाची त्या ठिकाणी पानं आकसणे किंवा झाड सुकल्यागत दिसणे किंवा नंतर नंतर झाड मरणे किंवा जेव्हा फळं तोडताना आपल्या त्याच्यावरती व्हायरस आढळून येणे, तर ही त्याची लक्षणं आहेत. तर मित्रांनो, हा फवारण्या सांगितली, ह्या फवारण्या घेतल्या तर त्या ठिकाणी कंट्रोलमध्ये येऊ शकतंय. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तो तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा. तसेच अजूनही जर आपल्या तुम्ही चॅनलला जर सबस्क्राईब केले नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला या चॅनलवरती बघायला मिळणार आहेत. धन्यवाद.